मानकापूर धडाडीचे ग्रामपंचायत सदस्य श्री राजू कुंभार यांना आधार सोशल फाउंडेशनचा आदर्श सेवारत्न पुरस्कार देऊन सन्मान. राजू कुंभार यांच्या समर्थकांकडून जल्लोष आणि राजकीय विरोधकांना धडकी. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात राजू कुंभार यांचा प्रभाव वाढत असून आपल्या कार्यकाळामध्ये सामाजिक आणि राजकीय कामाची यशस्वी घोडदौड चालू ठेवल्यामुळे आज तागायत अनेक पुरस्कार मिळून राजू कुंभार यांनी मानकापूर व परिसरामध्ये विक्रमच साधला आहे. आज कोल्हापूर येथे झालेल्या पुरस्कार वितरण आधार सोशल फाउंडेशन बेळगाव यांच्या वतीनं डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या शुभहस्ते श्री राजू कुंभार यांना पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी कोल्हापूर, बेळगाव जिल्ह्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. पुरस्कार वितरण समयी राजू कुंभार यांच्यासोबत मानकापूरचे युवारत्न श्री सागर लष्करे तसेच कोरवी समाज संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रमेश बजंत्री, माजी ग्रामपंचायत सदस्य भाजपाचे युवा नेते श्रीकांत कुंभार उपस्थित होते. संपूर्ण बेळगाव, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून राजू कुंभार यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल कौतुकाचा वर्षाव होत आहे. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.